ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. आज सकाळपासूनच राज्यात अनेक ठिकाणी पावसाची संततधार सुरू आहे. नवी मुंबईत पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. या पावसाचा फटका उरण रेल्वे स्थानकाला बसला आहे. पावसाची संततधार कायम असल्याचे उरण रेल्वे स्थानकात पाणी घुसले आहे. उरण रेल्वे स्थानकात पाणी घुसल्याने प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रवाशांना रेल्वे स्थानकातून बाहेर पडताना त्रास होत आहे. याचा व्हिडिओ सध्या समोर आला आहे. पहिल्याच पावसात उरण रेल्वे स्थानक पाण्याखाली गेले, त्यामुळे प्रवाशांना त्रास होत आहे. उरण रेल्वे स्थानक पूर्णपणे पाण्याने तुंबले आहे. त्यामुळे प्रवाशांना पुढे जाण्यासाठी खूप कसरत करावी लागत आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे, त्यामुळेच उरण रेल्वे स्थानक पाण्याने भरले आहे. उरण रेल्वे स्थानकातील अंतर्गत मार्ग आहे, त्या ठिकाणी पाणी भरलेले दिसून येत आहे. पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा नसल्याने पाणी जागीच तुंबले आहे. प्रशासनाला यासाठी योग्य उपाययोजना करण्याची गरज होती. मात्र या उपाययोजना आधी न केल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यानंतर आता परिस्थिती लक्षात घेऊन शासनाने मोटर लावण्याचे आणि पाण्याचा निचरा करण्याचे उपाययोजना करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. सकाळपासून मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे हळूहळू पाणी साचले होते. याचा कोणताही परिणाम रेल्वे वाहतुकीवर झालेला नाही. रेल्वे स्थानकावर जाण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या भुयारी मार्गात हे पाणी साचले आहे. मोटारीच्या सहाय्याने रेल्वे स्थानकातील पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. व्हिडिओत स्टेशनवरील भुयारी मार्गात पाणी साचले आहे. या सांडपाण्यातून प्रवासी मार्ग काढत पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षी देखील उरण रेल्वे स्थानकाची अशीच अवस्था होती.